निवृत्त होऊनही पाच वर्ष होऊन गेली आहेत, पण त्यांच्या निवृत्ती वेतनाची फाईल अजून मंत्रालयात अडकून पडली आहे. मी माणसं सुळावर चढवतो की हे जे हे सुळावर चढवण्यातले उद्योग आहेत आणि सरकारी यंत्रणा माणसांना सुळावर चढवते. भेटणाऱ्या यांची मी जर कामं करू शकलो तर मी काही माझ्या खुर्चीचं समर्थन केलं. पण आली माणसं तशीच गेली, पुढला सोमवार पुढला सोमवार, आणि मी माझी चिठ्ठी मात्र त्या दाभणाला खोचून लावून टाकली. जणू सरकारी यंत्रणेतला हा मी माणसं सुळावर चढवतो. तर मुंबईचे पोलीस आयुक्त सतीश शहानी उभे राहिले, त्यांनी टोपी काढून टेबलवर ठेवली आणि मुख्यमंत्र्यांना सौम्यच सुरात पण ते म्हणाले की तुम्हाला जर शुक्रवारी हा बॉम्बे चित्रपट प्रदर्शित करायचा असेल तर मुंबईसाठी वेगळा पोलीस आयुक्त नेमा. सरकारी भाषेमध्ये त्याला इंग्लिशमधले फार छान शब्द आहेत, commitment beyond the normal call of duty. मुख्यमंत्र्यांचा उपसचिव या नात्याने माझं कार्यालय मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यावर, मंत्रालयाची मुख्य वास्तू तिच्या सहाव्या मजल्यावर होतं. संपूर्ण मजला मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाचा आणि तो राज्याच्या या घटनात्मक पदाला शोभेसा उत्तम सजवलेला सहावा मजला, सगळ्या बांधणी, रचना, व्यवस्था अत्याधुनिक आणि त्याचवेळी अत्यंत सुंदरसुद्धा. मला तर रोज मंत्रालयासमोरच्या रस्त्याच्या पलीकडे माझं मुंबईतलं निवास होतं, सुरुची अपार्टमेंट, तिथनं तयार होऊन येणे आणि रस्ता क्रॉस करताना घडणारं मुंबईचं दर्शन, कोलाहल, गोंगाट, काही दुःखद प्रसंगसुद्धा सतत वाट्याला येत. पण एकदा मंत्रालयात प्रवेश केला आणि लिफ्टमधनं सहाव्या मजल्यावर गेलो की रोज मनात यायचं की जणू मी सहाव्या स्वर्गामधून काम करतो आहे, सहाव्या स्वर्गामधून बोलतो आहे.
माझ्या सेवेच्या पाचव्या वर्षी मंत्रालयातलं माझं कार्यालय पाचव्या मजल्यावर होतं, मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी. सेवेच्या दहाव्या वर्षी एक मजला वर गेला आणि आता मुख्यमंत्र्यांचा उपसचिव, की जणू तो वाटायला सहावा स्वर्ग, पण पेलण्याची रोजची आव्हानं रोज नवी नवी आणि वेगवेगळी. असाच एक धांदलीचा दिवस कार्यालयात ठरलेल्या वेळी पोचून, आणि ती पोचण्याची वेळ ठरलेली असायची, निघण्याची कधीच नाही. त्या दिवशी मुख्यमंत्री महोदय स्वतः कार्यालयात नव्हते. वाटायला वाटतं की मग तो दिवस थोडा शांत असतो. माझ्या बाबतीत ते उलटं, ते म्हणजे मग त्या दिवशी भेटणारे लोक आणि मुख्यमंत्र्यांनी जी कामं आखून दिली आहेत त्यांचा पुढे पाठपुरावा करून ती वेळच्या वेळी होत आहेत ना इकडे लक्ष देणे. तर मी कार्यालयात बसलो तेव्हा आधी सकाळी सकाळी एक आधी मला त्या गृहस्थांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत होतं. विचारलं मी त्यांना, तर निघाली ओळख. हे पुण्याच्या एस पी महाविद्यालयातले एक निवृत्त प्राध्यापक, आणि मला माहिती होतं की त्यांनी आपली जी प्राध्यापकीची वर्ष आहे ती एक उत्तम प्राध्यापक, ज्ञानसाधनेला वाहिलेले प्राध्यापक म्हणून अर्पण केली होती. आणि मी त्यांना सकाळचं ते येऊन बसलेले होते, मी सन्मानाने आमची अभ्यागतांसाठी बसण्याची जिथे व्यवस्था होती तिथे बसायला सांगितलं. विचारलं काय काम आहे, तर त्यांनी सांगितलं की ते निवृत्त होऊनही पाच वर्ष होऊन गेली आहेत, पण त्यांच्या निवृत्ती वेतनाची फाईल अजून मंत्रालयात अडकून पडली आहे. असा काळजाचा टवका उडाला माझ्या. शासनामध्ये निवृत्त होणाऱ्या अधिकारी, पदाधिकारी, कर्मचाऱ्यांचे निरोप समारंभ होत असतात. त्या निरोप समारंभांच्या मध्ये त्या निवृत्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्याच्या आठवणी सांगितल्या जातात, सगळ्या अर्थातच पॉझिटिव्ह. पण मग जणू एक चित्र असतं की हा सगळ्यात आदर्श अधिकारी, व्यक्ती, कर्मचारी असावा. पण निवृत्त होताना मी पाहिलं की तो व्यक्ती दोन चार दिवसात एकदम खूप म्हातारा होतो. त्या निवृत्तीच्या क्षणापर्यंत जीवनाला एक दिशा असते, गती असते, ठरलेल्या वेळी एक आपलं आवरून कामाच्या ठिकाणी पोचायचं असतं आणि त्या कामातल्या सर्व चढ उतार सुखदुःखांच्या सहित पण एक जीवनाला एक निश्चित काही गती आणि दिशा असते.
अचानक निवृत्ती म्हणजे आता अचानक दुसऱ्या दिवसापासून की आता जीवनाचं काय करायचं, जणू सगळा दिवस समोर खायला उठतो. काही जण त्याचा उपयोग अर्थात अनेक चांगल्या निर्मितीक्षम सृजनशील गोष्टींकरता करतात, पण मी हे अनेक कर्मचाऱ्यांपासून खूप वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पाहिलंय की निवृत्त झाले म्हणजे खुर्चीतनं बाजूला की अक्षरशः पुढच्या काही दिवसात ते अचानक म्हातारे होतात. शरीरानी, मनानी, डोळे थिजतात त्यांचे. आधीचं जे चैतन्य आणि तेज असेल ते कुठेतरी जातं. आणि हे माझ्यासमोर बसलेले प्राध्यापकही तसेच बसलेले होते. मी त्या निरोप समारंभांच्या मध्ये माझ्या सेवाकाळात सांगत आलो की निवृत्त होणारी कर्मचारी अधिकाऱ्याचा निरोप समारंभ सगळ्यात उत्तम केव्हा, तर त्याच्या कर्तव्याच्या शेवटच्या दिवसाच्या चोवीस तास आधी त्याच्या हातामध्ये सर्व पेन्शन, ग्रॅच्युइटी, सर्व कागदपत्रांसहित आणि अत्यंत सन्मानाने जणू चांदीच्या तबकात रेशमी रुमालाखाली झाकून त्याला मिळालं पाहिजे तो खरा निरोप समारंभ. ते जर होत नसेल तर उरलेलं सगळं जवळजवळ ढोंगी बकवास आहे. आणि इथे प्राध्यापकी जीवनभर एका व्रतस्थपणे केलेले गृहस्थ मला सांगतायत की मी निवृत्त होऊन पाच वर्ष होऊन गेले, पण जी त्यांची निवृत्ती वेतनाची फाईल आहे ती मंत्रालयातच अडकून पडली. मला लगेच काही कामं मार्गी लावायची होती म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही बसा, मी तुमचं काम करून देतो. आणि झालं हे खरं माझ्याही हातून की जे कामाचा एक ओघ होता आणि असं दर ह्या क्षणाला हे, त्या क्षणाला हे असं करत जवळजवळ सगळा दिवस संपला. आणि करण्याच्या कामांची माझ्या खोलीमध्ये भेटणाऱ्या लोकांची पण गर्दी, त्यांचे जे काही अर्ज विनंत्या आवश्यक ते फोन करून घडलं बुवा माझ्या हातून की मी त्यांना माझ्या दिवसाची सुरुवात करताना म्हणालो तो बसा आणि मी तुमचं काम करून देतो. आणि तो दिवसभराच्या कामाच्या ओघात माझ्याही कडून ते राहिलं. ते माझ्या केबिनमधल्या कोचमध्ये शांत बसलेले होते. आणि जेव्हा सगळे लोक गेले, थोडं माझ्या खोलीमध्ये मलाही शांतता लाभली, तेव्हा मला असं लक्षात आलं की अरे ते बसलेत सकाळपासून. तर मी त्यांना दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांचा मुद्दा समजावून घेतला. काळजाचा टवका तर आधी सकाळी मूळचा मुद्दा ऐकतानाच उडाला होता, पण आता तेव्हा जे तपशील सांगत होते की पाच वर्ष ते मंत्रालयात खेटे मारतायत, त्यांना दरवेळी पुढच्या सोमवारी या, पुढच्या सोमवारी या, मी हे सरकारी यंत्रणेतलं सोळा सोमवारचं व्रत म्हटलंय आणि त्याच्या उद्यापनाच्याही तोंडाने बोलू नयेत अशा अनिष्ट पद्धती असतात. प्रचंड संताप आला मला.
आणि त्या संतापाला एक योग्य वाट द्यावी अशा निदान खुर्चीत होतो मी. खरं म्हणजे एक सरकारी म्हणून जे ड्युटीचे वेळ ते जवळजवळ संपत आले होते, संध्याकाळचे सहा वाजत आले होते. पण मग सरकारी नियम, सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांचे वर्तणुकीचे नियम, कॉन्डक्ट रूलमध्ये सुद्धा म्हणलंय की शासकीय अधिकारी चोवीस तास ड्युटीवर असतो. एक माणूस म्हणूनची सोय आहे की सकाळी दहा ते सहा, पण मी सहा नंतर तिकडं बसून जे हातात चाबूक काढला आणि हे जे सर्व संबंधित विभाग जो होता, आता यामध्ये उच्च शिक्षण विभाग पण येतो आणि वित्त विभाग पण येतो, आणि फाईल कुठे आहे, कुठल्या टेबलवर आहे, जे बोलायचं ते पण कडक बोलून, पण पुढच्या काही वेळांमध्ये ती पूर्ण तयार असलेली फाईलही माझ्यासमोर आली. त्यांना मी शब्द दिला की आता तुम्ही पुण्याला पोचायच्या तुमचं निवृत्ती वेतन सन्मानाने तुमच्यापर्यंत पोचतं होईल, आणि तसं मी त्यांच्यापर्यंत पोचतं करू शकलो. तरी माझ्या मनामध्ये त्या दिवशी दुःख होतं. सरकारी कार्यालयांच्यामध्ये असं एक गोल लोखंडी अशी तबकडी चकती आणि तिच्यामध्ये असा एक सरळ वाटावा असा छोटासा स्तंभ दाभणासारखा, दाभणाचं टोक वरच्या बाजूला, असं एक सरकारी अधिकाऱ्याच्या टेबलवर असतं. त्याला भेटायला येणारी जी माणसं आहेत त्यांच्या चिठ्ठ्या आतमध्ये येतात. त्यानंतर एकामागून एक सरकारी अधिकारी त्यांना भेटतो, बोलतो आणि ते गेले की त्यांच्या नावाची चिठ्ठी ते जे दाभण आहे त्याच्यात अशी तो ती खुपसतो आणि खाली येईल की हे झालं, यांचं काम झालं. मला त्या दिवशी हे एस पी महाविद्यालयातले प्राध्यापक, त्यांच्या निवृत्तीवेतनाचा विषय मी लावून दिला मार्गी, पण त्या सरकारी सवयीनुसार सकाळी त्यांची आत आलेली जी चिठ्ठी होती, आता काम झालंय म्हणून ती त्या दाभणाला खोचताना माझ्या मनात सरसरून एक ओळ आली, मी माणसं सुळावर चढवतो. की हे जे हे सुळावर चढवण्यातले उद्योग आहेत आणि सरकारी यंत्रणा माणसांना सुळावर चढवते. भेटणाऱ्या यांची मी जर कामं करू शकलो तर मी काही माझ्या खुर्चीचं समर्थन केलं. पण आली माणसं तशीच गेली, पुढला सोमवार पुढला सोमवार, आणि मी माझी चिठ्ठी मात्र त्या दाभणाला खोचून लावून टाकली. जणू सरकारी यंत्रणेतला हा मी माणसं सुळावर चढवतो. शिवसेना भाजप सरकार आलं त्या सुमारालाच हा मणिरत्नम दिग्दर्शित बॉम्बे हा चित्रपट प्रदर्शित व्हायचा होता. आधीसुद्धा त्या चित्रपटाला धरून अनेक तऱ्हांचे वादविवाद झाले होते. हा चित्रपट एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये डिसेंबर ब्याण्णव आणि जानेवारी त्र्याण्णव मुंबईमध्ये ज्या भयानक दंगली झाल्या होत्या त्या पार्श्वभूमीवरची प्रेमकथा आहे की ज्यातला मुलगा हिंदू आणि मुलगी मुस्लिम, दोन्ही बाजूंनी विविध तऱ्हांचे आक्षेप घेतलेले होते. एक मुल्ला मौलवींची पण लॉबी होती की जिला एक मुस्लिम मुलगी हिंदू मुलाशी लग्न करते त्याला कन्व्हर्ट न करता, याला त्यांना आक्षेप होता. त्या चित्रपटात काही अशी दृश्यसुद्धा होती की हा मुलीची भूमिका केलेली मनीषा कोयराला तिच्या प्रियकराला भेटायला धावत सुटतेय, त्याला अनेक मुल्ला मौलवींनी आक्षेप घेतला होता, त्यांना जे काही इस्लामच्या वतीने कारण म्हणायचं होतं त्याच्यात. आणि ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलींच्या पार्श्वभूमीवर हा चित्रपट होता, त्यामुळे त्याच्यात बाळासाहेबांची आठवण करून देणारं पात्र होतं. ती भूमिका टिनू आनंद या अभिनेत्यांनी केली होती आणि कलेची अभिव्यक्ती म्हणून सांगायलाच पाहिजे की त्यांनी ती भूमिका समोर असे बाळासाहेबच उभे केले होते. त्यांची लकब, त्यांची बोलण्याची शैली, मला तर व्यक्तिगत माहिती आहे की बाळासाहेबांनी सुद्धा टिनू आनंदच्या त्या भूमिकेचं कौतुक केलं होतं. पण त्यामध्ये काही दाखवलेल्या घटना की उदाहरणार्थ ज्यामध्ये फक्त हिंदूच कसे आक्रमक होते, हिंसक होते, असा एक अँगल जाणवत होता. आणि टिनू आनंदनी जी भूमिका केली होती तिच्या तोंडातल्या काही संवादांना शिवसेना असो किंवा हिंदुत्वाचा विचार म्हणणारे असो त्यांना आक्षेप होते. तर या चित्रपटावरनं गदारोळ उठलेला होता. मणिरत्नमनी त्याचा एक स्पेशल शो बाळासाहेबांकरता केला आणि बाळासाहेबांनी तो पाहून जेव्हा भूमिका घेतली की कलाकृती म्हणून हा उत्तम आहे, आपल्याला काही हा प्रदर्शित होण्यावर आपल्याला आक्षेप नाही आहे. त्यानंतर आता एका ठरलेल्या शुक्रवारी हा बॉम्बे चित्रपट आता प्रदर्शित होणार. फक्त राज्याचं वातावरण त्यावेळेला एकूणच तापलेलं होतं हे एक सत्य. सगळ्या त्या ब्याण्णव त्र्याण्णव सालातल्याही घडामोडी, त्यातलं एकोणीसशे त्र्याण्णव हे प्रचंड वेदनेचं वर्ष हे मी मागच्या भागांमध्ये सांगून झाले. मार्च पंच्याण्णवमध्ये निवडणुका होऊन भाजप शिवसेनेचं नवं सरकार आलं, ते वातावरणातली अस्वस्थता, वातावरणातली जवळजवळ एक हिंसक शक्यता मिटलेल्या नव्हत्या. या पार्श्वभूमीवर हा बॉम्बे हा चित्रपट प्रदर्शित व्हायचा होता.
त्या दृष्टीने दोन दिवस आधी म्हणजे बुधवारी त्या सहाव्या स्वर्गामध्ये फक्त आता हा चित्रपट प्रदर्शित व्हायचा आहे, त्याचे कायदा सुव्यवस्थेला काही आव्हानं असू शकतील का त्याची, या दृष्टीने फक्त ह्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक होती. त्यावेळी राज्याचं गृह खातं उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्याकडे होतं आणि मग सरकारी पद्धतीनुसार मुख्यमंत्र्यांच्या कक्षातलं असं जे अंडाकृती टेबल आणि त्या कक्षाची व्यवस्था सुद्धा कमालीची सुंदर, तिथे मुख्यमंत्री बसलेले, त्यांच्या असं उजव्या हाताला शासकीय अधिकारी त्यांच्या वरिष्ठतेच्या क्रमानुसार मुख्य सचिव, गृह सचिव, पोलीस महासंचालक आणि मग मुंबईचे पोलीस आयुक्त त्यावेळी होते सतीश सहानी, आणि डाव्या बाजूला मग उपमुख्यमंत्री आणि काही अन्य दोघं तिघं मंत्री. विषय बॉम्बे चित्रपट प्रदर्शित करणे. ज्या वेळेला मुद्द्याची चर्चा चालू झाली त्याच्या पहिल्या दोन पाच मिनिटांनंतर मी मुख्यमंत्र्यांच्या मागे खुर्ची असते तिथे बसून ती सर्व मीटिंग, तिच्या नोट्स घेणे, कामाचे पुढचे काय मुद्दे ते नोंदवणे, हे माझं उपसचिव म्हणून काम ते करत होतो. मला थोडं जाणवलं की मुंबईचे पोलीस आयुक्त सतीश सहानी, आता मुख्यमंत्र्यांबरोबरची ती बैठक आणि पोलीस हे तर विशेषतः ज्याला गणवेश आहे असं खातं आहे, तर मग हा एक घटनात्मक सुद्धा संकेत आहे की तुमची आजची बैठक जे शासन प्रमुख आहेत महाराष्ट्र राज्याचे, हेड ऑफ गव्हर्नमेंट, मुख्यमंत्र्यांसोबत आहे आणि अधिकृत सरकारी विषयाची, तर तुम्ही गणवेशात यायचं असतं. तसे सतीश सहानी पूर्ण गणवेशात होते, डोक्यावरती कॅप पाहिजे. मीटिंग सुरू करताना मुख्यमंत्र्यांनी दालनात पाऊल टाकलं की सगळे उठून उभं राहून आपापल्या पद्धतीने, पण त्याच्यात पोलीसच्या वतीने मुंबई पोलीस आयुक्तांचा मुख्यमंत्र्यांच्या प प्रती असलेला सॅल्यूट, असं सगळं ती बैठक चालू झाली. मी पाहत होतो, मला असं वाटलं की एक पहिली पाच सात मिनिटं पोलीस आयुक्त सतीश सहानी त्यांच्या वरिष्ठांकडे बघतायत की काही मुद्दे त्या वरिष्ठांनी मांडावेत. हाही सरकारी बैठकांचा कुठे लिहिलेला नसलेला म्हणून संकेत आहे की त्या बैठकीमध्ये जर तुमचे वरिष्ठ असले तर खात्याच्या वतीने जे बोलायचंय ते ते वरिष्ठ बोलतील. आणि मला लक्षात आलं सात आठ मिनिटांच्या नंतर की सतीश सहानींनी दखल घेतली की बहुधा तसं ते बोलत नाहीयेत, म्हणून सतीश सहानींनी एक मुख्यमंत्री महोदय विनम्रतापूर्वक मैं आपसे निवेदन करना चाहता हूं बोलायला सुरुवात केली. त्यांचा मुख्य मुद्दा होता की मुंबई सहित, ते म्हणाले मी आयुक्त मुंबईचा आहे, पण गृह खात्याकडे गुप्त वार्ता विभागाच्या द्वारा रिपोर्ट्स आहेत की राज्यभर प्रचंड अस्वस्थता आहे आणि काही मुस्लिम गुंडांचा तर एक गट तो रस्त्यावर उतरून मारकाट, हाणामारी आणि दंगली निर्माण करायचाच त्याचा हेतू आहे. तर सतीश शहानी सांगत होते की मला तयारीला एक आठवडा द्या. आत्ता जो शुक्रवारी मुंबई बॉम्बे हा चित्रपट प्रदर्शित करायचा आहे, ते म्हणाले मला या शक्यता टाळण्याच्या दृष्टीने ज्या सावधगिरीची पावलं उचलून तयारी करायची तर मला त्याला एक आठवडा पाहिजे. तुम्ही या शुक्रवारच्या ऐवजी पुढच्या शुक्रवारी हा बॉम्बे हा चित्रपट रिलीज करा. ते तसा ऐकल्या क्षणी बैठकीची ही जी राजकीय बाजू होती, मंत्री वेगवेगळे, तसा जवळजवळ एक भडकाच उडाला, आवाज पण चढले आणि त्यामध्ये शिवसेना भाजपच्या मंत्र्यांच्या वतीने चढलेल्या आवाजांमध्ये पण एक मुख्य मुद्दा होता की आता राज्य आमचं आलंय, ही शिवशाही आहे, मुसलमानांचा अनुनय करणारं सरकार लोकांनी नाकारलेले, तुम्ही हे जे बॉम्बे चित्रपट त्यांच्याकरता एक आठवडा पुढे ढकला म्हणताय हे आम्हाला अजिबात मंजूर नाहीये. सतीश शहानी सांगायचा प्रयत्न करत होते की यात कुठे मुस्लिम अनुनयाचा प्रश्नच नाहीये, प्रदर्शित करायचाच आहे, पण ज्या गुंडांचे मुंबईत ठिकठिकाणी टोळक्यांचे तळ आहेत, ती गुप्तवार्ता विभागाकडे असते बातमी, त्यांनी दंगलींच्या तयाऱ्या चालवल्यात. म्हणजे जर ठरलेल्या शुक्रवारी चित्रपट रिलीज झाला तर थिएटरमध्ये सुद्धा काहीतरी राडे होतील की काय. सतीश शहानी सांगायचा प्रयत्न करत होते मला हवाय तयारीला वेळ आणि मी एक आठवडा मागतोय, तुम्ही पुढच्या शुक्रवारी, त्यानंतर मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी माझी. पण समोरचे काही ऐकायला तयार नव्हते आणि मुख्यमंत्री मनोहर जोशी सर सर्व चर्चा त्यांच्या एका शांत पद्धतीने त्याच्या सर्व बाजू ऐकत होते. मीटिंगमधला मला असा क्षण जाणवला की आता ती सर्व चर्चा ऐकून अंतिमतः मुख्यमंत्री महोदय त्यांना जे सांगायचं ते सांगणार, तर ते सांगणार याचा अर्थ आता ते निर्णय देणार, असा तो क्षण. आणि ही शक्यता होती की बहुधा ते म्हणतील कळलं आम्ही तुमचं ऐकलं सगळं, पण ठरल्याप्रमाणे शुक्रवारी होईल, मुंबईचे पोलीस आयुक्त तुम्ही आहात, मुंबईची कायदा सुव्यवस्था सांभाळणं तुमची जबाबदारी. हे न बोललेले शब्द, पण एक बैठकीतलं असं वातावरण होतं की आता मुख्यमंत्री बोलायला सुरुवात करणार. तर त्यावेळेला सतीश शहानी आपल्या जागी उभे राहिले. आत्तापर्यंत बोलत होते बसून, उभे राहिले. त्यांनी कॅप काढून समोर टेबलवर ठेवली. हे ज्या युनिफॉर्म सर्व्हिसेस म्हणतात, ज्यांना गणवेश असतो, यातले हे संकेत फार अर्थपूर्ण आहेत की तो पूर्ण गणवेश आणि आपली पोलिसी कॅपसुद्धा, आणि तुम्ही घटनात्मक मुख्यमंत्री या पदाशी बोलताना त्याचा त्या पदाचा घटनात्मक आदर बाळगून टोपी काढून समोर ठेवणे हे खूप गंभीर गोष्ट आहे.
तर मुंबईचे पोलीस आयुक्त सतीश शहानी उभे राहिले, त्यांनी टोपी काढून टेबलवर ठेवली आणि मुख्यमंत्र्यांना सौम्यच सुरात पण ते म्हणाले की तुम्हाला जर शुक्रवारी हा बॉम्बे चित्रपट प्रदर्शित करायचा असेल तर मुंबईसाठी वेगळा पोलीस आयुक्त नेमा. अशी टोपी जी काढून ठेवली त्याचा संकेत जणू की मग मीच सांगतो की मी या पदावरनं बाजूला होतोय, मुंबईसाठी वेगळा पोलीस आयुक्त शोधा. तर गट्स असणे एक उत्तम अधिकारी ह्याची ही सर्व लक्षणं. खरं म्हणजे सतीश शहानी जर लेचेपचे अधिकारी असते, कोणी एखादा अन्य तसा एकूण प्रशासनाच्या आपल्या ठरलेल्या चौकटीत काम करणारा, तर तो अशी घेऊ शकला असता भूमिका की सांगायचं ते मी सांगितलं, आता त्यानंतर जर सरकारचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्र्यांचा आदेश असेल शुक्रवारी बॉम्बे चित्रपट प्रदर्शित तर शुक्रवारी बॉम्बे चित्रपट प्रदर्शित, आणि जर त्यानंतर काही घडले हिंसक प्रकार, दंगली, थिएटरमध्ये काही राडा, तर हात वर करायला मोकळे की मी जबाबदार नाहीये, तुम्हाला मी सांगितलं होतं, आता ते घडलंय. मग ह्याला फार तर तो एक ॲव्हरेज सरासरी अधिकारी म्हणावं लागेल, त्याला वाटणाऱ्या प्रशासनाच्या चौकटीत तो काम करतोय, पण ज्याची त्या चौकटीच्या पलीकडे जायची तयारी आहे. सरकारी भाषेमध्ये त्याला इंग्लिशमधले फार छान शब्द आहेत, commitment beyond the normal call of duty, की मी ज्या पदावर आहे त्याचं कर्तव्य आणि ते करण्याची जी नॉर्मल सर्वसाधारण पद्धत असेल तर कामाप्रती माझं समर्पण त्याच्या खूप पलीकडे जाणार आहे. मुंबईचे त्यावेळचे पोलीस आयुक्त या नात्याने सतीश शहानींनी काखावर करणारी अंग काढून घेणारी भूमिका घेतली नाही. त्या अजूनही ते स्वतःला जबाबदार मानत होते. मुंबईचं कायदा सुव्यवस्था ही माझी जबाबदारी आहे, माझ्या हाताशी असलेल्या डेटाच्या आधारावर मी तुम्हाला सांगतोय की अन्यथा दंगली उसळवण्याच्या योजना आहेत आणि एक आठवडा फक्त मागतोय, आणि तुम्हाला जर तोही द्यायचा नसेल तर मुंबईला दुसरा पोलीस आयुक्त शोधा. महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात प्रत्येक I P S अधिकाऱ्याचं आपल्या करिअर करताचं एक स्वप्न असतं की सर्वोच्च पातळीला आपल्याला केव्हा ना केव्हा तरी मुंबईचा आयुक्त होता आलं पाहिजे. मुंबईच्या पोलीस आयुक्ताची समकक्षता पोलीस महासंचालकाच्या बरोबरीची, आणि ते पोलीस महासंचालक ते मुख्यतः प्रशासन ॲडमिन, पण मुंबई आयुक्त हे पद फील्डमधलं सक्रिय पद आहे आणि त्या पदावर जे आहेत ते जबाबदारी पत्करून सांगतायत की मग दुसरा कोणीतरी शोधा.
हे commitment beyond the normal call of duty. आणि मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांनी सुद्धा ते पाहिलं आणि अर्थातच त्यांचा दिला निकाल तो म्हणजे आपण बॉम्बे चित्रपट प्रदर्शित करणं एक आठवड्यानी पुढे करू. खरंच तसा एक आठवड्यानी बॉम्बे चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या शुक्रवारचा फर्स्ट डे फर्स्ट शो मी एक प्रकारे माझ्या ड्युटीचाही भाग म्हणून मुंबईचं मेट्रो थिएटर त्याच्यामध्ये जाऊन मी तो पाहिला. तो चित्रपट पाहणे हा मुख्य हेतू नव्हता, वातावरणाचा अंदाज घेणे, काही होणार आहे का गडबड याचा. तोही दिवस शांततेत गेला. बॉम्बे चित्रपट गाजला. सतीश सहानींची एक उत्तम पोलीस अधिकारी म्हणूनची कर्तव्य दक्षता सर्व शासकीय अधिकाऱ्यांनाच खूप काही शिकवून गेली. या आल्या दार उघडून माझ्यासमोर आणि माझ्या टेबलवर त्यांनी त्याचं मोठं खोकं एका बाजूला ठेवलं. साहब, आपके बारे में बहुत सुना है, आपसे मिलते हुए खुशी हो रही है और ये हमारी तरफ से छोटासा गिफ्ट है. तो ए सी पी प्रचंड खुश झाला. असं अटेन्शनमध्ये येऊन त्याने अत्यंत आनंदाने कडक सॅल्यूट ठोकला. म्हणला, साहेब आम्हाला हेच कोणीतरी सांगायचे आम्ही वाट पाहत होतो. वेगाने मंत्रालयात पसरलं आणि बघता बघता सर्व मंत्रालय कर्मचारी, मंत्रालय संघटना कर्मचारी यांनी पेन खाली ठेवलं पे की आज काम नाही करणार, कामच नाही करणार. दुःखाचा अध्याय, पण जे भांड्याला भांडं लागतं आणि प्रशासन चालवतानाचं तुमचं कौशल्य की त्यातून घटना आणि कायद्याच्या चौकटीतला योग्य मार्ग कसा काढायचा. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.